तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बांधकाम कामगाराची नवीन योजना सुरू झालेली आहे. तर कोणती नवीन योजना आहे, तर त्यामध्ये तुम्हाला पैसे, 30 वस्तू, भांडी, पेटी अगदी मोफत इथं मिळणार आहेत. तर बांधकाम कामगाराची नवीन योजना इथं सुरू झालेली आहे. तर नमस्कार मंडळी, आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे बांधकाम कामगारांसाठी सरकारी योजना नवीन कोणती सुरू झालेली आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत बांधकामगारांना 2 लाखाचा विमा, 50,000 रुपये मेडिकल मदत, 25,000 रुपये प्रसूती लाभ, शिक्षण शिष्यवृत्ती, टूल किट, त्याचप्रमाणे सेफ्टी किट, भांडी वाटप, तर अशा संपूर्ण योजनेचा लाभ तुम्हाला इथं मिळणार आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ते देखील इथं आपण इथं पाहणार आहे. तर महाराष्ट्र बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी केलेली आहे, बांधकाम कामगार आहेत, तर अशांना या नवीन योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर कोण पात्र आहे यामध्ये वय 18 ते 60 वयोगटातील सर्वच यासाठी पात्र आहेत. त्यानंतर बांधकाम कामगार 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून तुम्ही तुमचं हे जे प्रमाणपत्र आहे ते घेऊ शकता. आता तुम्हाला बांधकाम कामगाराची नोंदणी करणे आवश्यक आहे. तर नोंदणी कशा पद्धतीने करायची यावरती आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. त्यानंतर सदर व्यक्ती महाराष्ट्राचा रहिवासी असणे सुद्धा आवश्यक आहे. जर तुम्ही वास्तविक बांधकाम क्षेत्रांमध्ये काम करत असाल तर तुम्हाला संपूर्ण योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर आता आर्थिक मदत म्हणजे नवीन योजनेमध्ये तुम्हाला 5,000 रुपये कौटुंबिक मदत इथं देण्यात येत आहे. तर आता यामध्ये 30 भांडी वाटप सुरू झालेलं आहे, जे की बांधकाम कामगारांना मिळणार आहे. अत्यावश्यक वस्तू 10 वस्तू त्यांना मिळणार आहे. त्यानंतर इथं सेफ्टी किट, त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू, त्यानंतर पेटी वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. घर दुरुस्ती सहाय्य म्हणजे त्यामध्ये तुम्हाला 3,000 रुपये मिळणार आहे. मुलीच्या लग्नासाठी तुम्हाला 20,000 रुपये या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर आता तुम्हाला कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे कमेंट करून नक्की सांगा. आपण त्यावरती तुम्हाला कशाच्या व्हिडिओ रिलेटेड पाहिजे त्यावरती आपण व्हिडिओ तयार करू. आरोग्य विमा 2 लाखाचा अपघाती विमा तुम्हाला आहे. 50,000 गंभीर आजार उपचाराकरिता तुम्हाला 50,000 दिला जाणार आहे, जे की बांधकाम कामगारांना. त्यानंतर 25,000 रुपये प्रसूती लाभ महिला कामगारांना 25,000 रुपये प्रसूती लाभ इथं त्यांना देण्यात येत आहे. त्यानंतर मुलाच्या शिक्षणासाठी मुलगा किंवा मुलगी तुमचा असेल तर त्यामध्ये पहिली ते दहावीमध्ये जर शिकत असेल तर त्यांना 3,000 रुपये इथं देण्यात येते. त्यानंतर इथं 11वी ते 12वी 10,000 रुपये इथं त्यांना मिळणार आहे. त्यानंतर आपलं ITI किंवा डिप्लोमा 25,000 रुपये त्यांना इथं मिळणार आहे.
त्यानंतर इंजिनियर किंवा डिग्री करत असेल तर त्यांना 45,000 रुपये इथं मिळणार आहे. मेडिकल प्रोफेशनल जर असेल तर त्यांना 60,000 रुपये. तर आता हे जे रक्कम आहे हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तुम्ही जे की बँक पासबुक जोडलेलं आहे तर त्यामध्ये तुमचे पैसे इथं जमा केले जाते. त्यानंतर बांधकाम कामगारांना 1500 रुपये जे काही मदत सामग्रीसुद्धा देण्यात येते. त्यानंतर त्यांना टूल किट. तर अर्ज कसा करायचा आहे, सर्वप्रथम तुम्हाला जे की आता बांधकाम कामगारांच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर बांधकाम कामगार टाकलं तरी तुम्ही त्या ऑफिशियल पेजवरती याल. तर नोंदणी करा, त्यावरती क्लिक करायचं. तुमचा आधार कार्ड, फोटो, बँकेचं पासबुक, कामाचा पुरावा म्हणजे त्यामध्ये तुम्हाला 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती, तुमचं नाव, राहणार, कुठे तुम्ही काम करता वगैरे संपूर्ण माहिती भरून तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर त्यासाठी जे काही आवश्यक डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत ते तुम्हाला इथं दाखवत आहे. तर त्यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, बँकेचं पासबुक तुम्हाला इथं लागणार आहे, फोटो, 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र हे तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही पत्त्याचा पुरावा म्हणजे तुम्ही कुठे काम करताय वगैरे त्या जे काही 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र आहे त्यावरती तुम्हाला संपूर्ण येऊन जाईल. त्यानंतर जॉब कार्ड प्रमाणपत्र असेल तर द्या, नसलं तरी काही हरकत नाही. इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर आता यामध्ये कोणकोणत्या भांडी इथे तुम्हाला मिळणार आहे त्याची जी काही आपण चेक करून घेऊ. त्यामध्ये स्टीलचा डब्बा, स्टील ताट तुम्हाला इथे मिळणार आहे, स्टीलची वाटी, स्टीलचे ग्लास, स्टील जे काही झाकण, त्यानंतर डब्या झाकणासह. तर त्यामध्ये स्टीलचे डबे तुम्हाला मिळणार आहेत 14 इंची, 16 इंची, 18 इंची. तर त्याचप्रमाणे जे की यामध्ये जे काही वाट्या, ताट, ग्लास, चमचा संपूर्ण तुम्हाला एकूण 30 भांडी वाटप इथं मिळणार आहे. त्यानंतर स्टीलच्या भांडं तुम्हाला मिळणार आहे. स्टील डबा सेट, त्यामध्ये 3 पीस तुम्हाला मिळणार आहे. 14 इंची, 16 इंची आणि 18 इंचीवाला डब्बा झाकणासह मिळणार आहे. त्यानंतर स्टील पाणी टाकी म्हणजे स्टीलची एक टाकी मिळणार आहे पाणी साठवून ठेवण्याकरिता. एक प्रेशर कुकर मिळणार आहे, तवा, कढई, झाकण सेट, चमचा सेट, त्यानंतर जे काही खलबत्ता, त्यानंतर गॅस स्टोव काही जिल्ह्यांसाठीच आहे. त्यानंतर बाटली, मग, तर धान्य साठवून ठेवण्यासाठी तुम्हाला कोटी देखील देण्यात येते. एक 20 किलो क्षमतेवाली, एक 25 किलो क्षमतेवाली अशा पद्धतीने कोट्या देखील तुम्हाला देण्यात येते. त्यानंतर आता पेटीमध्ये तुम्हाला बूट असेल, हातमोजे असेल, जे काही गॉगल असेल, तर अशा भरपूर वस्तू तुम्हाला दिल्या जाते. तर आता तुम्हाला जर पेटीसाठी अर्ज करायचा असेल, भांडीसाठी अर्ज करायचा असेल किंवा सेफ्टी किट, अत्यावश्यक वस्तूसाठी, तर संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. जे की एकमेव चॅनल म्हणजे OMT Information Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. टिफिन सेट, त्यानंतर जे काही धान्य साठवून ठेवण्यासाठी मधली जे काही मग, बादली, त्यानंतर चमचा असेल, झाकण असेल, तर जे की यामध्ये संपूर्ण योजना आता सुरू झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशाच्या अनुदानाबद्दल पैसे पाहिजे असेल किंवा घर बांधण्यासाठी अनुदान पाहिजे असेल किंवा मुलाच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य, तुम्हाला कशाच्या व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती आपण लगेच व्हिडिओ तयार करू. Thank you.